आणि त्यांनी वेगवेगळ्या विषयावरती आपल्या अडचणी सांगितल्या. तर या अडचणी सांगत असताना मी आणि आपल्या माझ्याबरोबर जे तिघं चौघ जण होते त्यांनी काय म्हटले की आपण सगळ्यांना एकत्र बोलू आणि एकत्र बोलून जो काही निर्णय घ्यायचा आहे तो एकत्र आल्यानंतर जो निर्णय होईल त्याला सामूहिक निर्णय. आणि आम्हाला विचारलंच नाही, काय सूरज, विचारलंच नाही असं नको व्हायला. आता त्यातला मेन महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या कार्यकारिणीमध्ये जी काही 11 जणांची कार्यकारिणी आहे की जे कोविड नंतर केली होती, तर त्यातले बरेचसे कार्यकारिणीमध्ये सदस्य असे आहेत की त्यांना आपण बोलवलं तरी ते येत नाही. आपल्याला कार्यकारिणीमध्ये काही आपल्याला बदल करणं अपेक्षित आहे. आता तुम्ही म्हणाल तर कार्यकारिणी सदस्यापैकी मी, दादा आणि किशोरच दिसतोय इथं आता. अजून कोण नाही, अशोक पण नाहीये कार्यकारिणी.
अशोक.
आपणच बळच खांद्यावर बसवले त्याला जबाबदारी दिली. तर एक म्हणजे हाही त्याच्यामधली शोकांतिका आहे. तर तुम्ही लोक संघटनेमध्ये काम करण्याच्या दृष्टीने पण तुमची मानसिकता असेल, तुम्ही वेगवेगळ्या एरियामध्ये आता आपले 53 थांबे बारामती शहरामध्ये आपण दादानी मग मागच्या 2 महिन्यापूर्वी RTO विभागामध्ये आपण एक यादी दिली. मला वाटत नाही की आपण कोणाचं थांबत दिलं नाही असं कोण नसेल. प्रत्येकाचा थांबा आपण तिथं अधिकृत आहे किंवा नाही, पण आता आपल्या तिथं रिक्षा बांधव थांबतात अशा सगळ्या ठिकाणची आपण 53 जणांची यादी, म्हणजे RTO साहेब सुद्धा स्वतः म्हटले की अरे एवढे 53 जणांची थांबे आहेत का बारामतीत किंवा त्याची गरज आहे का, तर आपण ते त्यांना पटवून दिले. त्याच्यानुसार बऱ्याचशा ठिकाणचा सर्वे देखील झालेला आहे. तुम्हाला कदाचित माहिती पण असेल की त्या एरियात सर्वे देखील झालेले आहे. त्याच्यामुळं आणि त्याबाबत अजितदादांची सुद्धा वैयक्तिक बोलणं झाले. तर दादांनी काय आपल्याला सांगितलं की जो भिगवण रोडचं जे काही मेजर त्या रोडला जास्त थांबतो, ST स्टँडचं पण काही काम बाकी, या बाजूचं गेट ओपन करायचं आणि चौका चौकात पण सुशोभीकरणाची काही दादांची नियोजन आहे. तर त्याच्यामुळं तो पार्ट जो आहे की परमिशनचा, कारण नगरपालिका प्रशासन आपल्याला ती जागा सांगणार आहे की ही अधिकृत हा रिक्षा थांबा, की जसं पूर्वी झालं असेल कधी, त्याच्यानंतर बारामतीमध्ये मला वाटत नाही की 50 वर्षात काही घडलं असेल. तर तो एक प्रामुख्यानं आपल्या समोरचा मेन मुख्य प्रश्न आहे. मी तुम्हाला दुसरं सांगितलं तसं कार्यकारिणीमध्ये जे आता काम करत नाहीत लोक, तर त्यांना आपण विनंती करून त्यांचे राजीनामे घेऊ आणि नवीन दमाची जी काही कार्यकारिणी आपण तयार करावी असा एक विषय चर्चा समोर आहे. तर हा आपण एक एक विषय पुढं मंजूर मंजूर म्हणून आपण पुढे जाऊ, जो मंजूर नसेल त्याच्यावर चर्चा करू. तर माझा विचार जो आहे हा माझा एकट्याचा विचार नसून हा जो रिक्षा थांबाबाबतचा विषय आहे हा आपल्या सगळ्यांचा आहे. तर ह्याचा पाठपुरावा करण्यासाठी म्हणून संघटना म्हणून आपण सगळे एकत्र आहोत का?
हो.
आणि आपल्याला ते पाहिजे. म्हणजे आपण जो केलेला पत्रव्यवहार आहे त्याविषयी आपण बांधील आहोत.
दुसरा माझा मुद्दा होता की आपण कार्यकारिणीमध्ये जो बदल करणं जे काही अपेक्षित आहे, कारण काम कार्यकारिणीमध्ये दोघं तिघाच्या ह्याच्यावरती आपल्या बारामती शहरामध्ये जे रिक्षांची संख्या आणि कामं म्हणजे बरेचसे कामं तर ते होण्याच्या दृष्टीनं आपल्याला 2 आणि 4 कार्यकर्त्यांची किंवा कार्यकारिणी सदस्य म्हणून अपुरे पडतात. अगदी कबूल करतो प्रांजळपणाने. तर तो जो काय बदल अपेक्षित आहे आपल्याला, जी काही 11 जणांची कार्यकारिणी, 12 का 13 जणांची कार्यकारिणी, ती कदाचित आता म्हणजे असेल तर वाचून दाखवू आणि त्याच्यामध्ये आपल्याला बदल अपेक्षित आहे तर तो बदल करायचा का नाही करायचा हे तुम्ही सांगा. बदल करणं अपेक्षित आहे का? म्हणजे तो आवाज कमी वाटतोय मला.
बदल करायचा आहे.
म्हणजे तुम्ही जरी हा म्हटला नाही म्हटला म्हणून तिथं असं काही होणार नाही की आपल्याला एक मतानं निर्णय घ्यायचा आहे. कुणालाही आपल्याला बळजबरीनं आपल्याला, कारण संघटनात्मक काम करत असताना पदरमोड होत असते, 4 लोकांच्या शिव्याच तुम्हाला खायला लागतात. हे मानसिकता तुमची पाहिजे. कारण काय होतं की तो चांगल्या गोष्टीसाठी पाठपुरावा करत असतो, पण त्याला कदाचित वाटत असतं की त्याचा एखाद्याचा स्वार्थ आडवा आला तर तो म्हणतो संघटनेला तो महत्व देत नाही. पण संघटनेचं महत्व आता तुम्ही मागच्या आठवड्यामध्ये आपल्या पेन्सिल चौकामध्ये एक घटना म्हणजे ते आपल्या रिक्षा बांधवांना तिथून हकलण्याची भूमिका, त्यांच्यावर कारवाईची भूमिका, तर तो एक 2 तास आपल्या रिक्षा बांधवांना त्रास झाला. परंतु ते पाटील मॅडम माझा फोन पण घेत नव्हता. तर त्याच्या मागचं कारण होतं की आपले पण रिक्षा बांधव थोडेसे आडेल तट्टूपणा त्यांना असं वाटतं. आता ते कसं होतं की मी नेमकं बाहेर होतो, मला वाटतं दादा, मला वाटतं तुम्ही माझ्याशी कोण बोलत तुम्हाला आठवत नाही आता.
बोराडे.
हा, तर आपण मग ते तासाभरामध्ये रिक्षा सोडल्या, आपल्या रिक्षा सोडल्या, काय कारवाई झाली नाही आणि तिथं परत गाडी लावण्यासाठी त्यांना आपण समजून सांगितलं आपल्या रिक्षा बांधवांना की का आम्हाला तिथं थांबायला लागतं, नाही तर कुणी पण येतोय तिथं दुसरा गावातनं जाणारा तो डायरेक्ट पॅसेंजर उचलून जातो. ते अशा बऱ्याचशा नियमाच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ते संघटनेमुळे ते पण आपलं जे तिथून हलवणार होते ते हलवलं नाही, तशाच पद्धतीनं आपल्याला तिथे त्यांनी कंटिन्यू करायला सांगितलं, पण एक लिमिटेड संख्या म्हणून. ते दोन माझ्या दृष्टीने दोन प्रामुख्याचे विषय होते. तिसरा जो प्रामुख्याचा ह्याच्याबद्दल तुम्ही मला जसा पहिल्यांदा जसा आवाज आला 53 थांब्याबद्दलचा, तसा हे कार्यकारिणी बदलाच्या आवाजाबद्दल जरा मला थोडासा साशंकता वाटते तुमच्या.
बोला की सर्वांनी, काय म्हणतात ना,
तुम्हाला काम करायची इच्छा असेल तर त्यांनी हात बी वरती करू शकता.
बोला की.
म्हणजे तुम्ही लोकांनी कार्यकारिणी बदल करायची म्हटला तर बदल होईल, अदरवाईज आहे असं चालू होईल.
बाबाला घ्यायची काय?
ऐक ना सुरेश, आपण आहे ना, बदल जर करायचा मंजूर नाही झाला, ऐक ऐक ऐक, माझा मुद्दा कुठला आहे, जर बदल करायचं ठरलं तर बाबासारखा कार्यकर्ता, तुझ्यासारखा कार्यकर्ता येऊ शकतो. जर का बदल करायचं नाही ठरलं तर तिथं आपली ती जागा कुणी भरायला हे हा विषय म्हणजे तुम्हाला कळाला का माझा मुद्दा?
बाबाला घ्या कमिटीत आपल्या.
जर बाबाला ऍड करायचं असेल तर आपल्या अगोदर जे न काम करणारे लोक आहेत त्याला आपल्याला त्याचा राजीनामा घेऊन त्याच्या जागी बाबाला किंवा अजून कोण चार जण आपल्यात इच्छुक असतील ते.
ती बोला ना.
अजून तुम्ही नाव द्या आता.
तर हे मान्य आहे का तुम्हाला असं करायचं? नाही, पाठीमागून मला नाही दम वाटत. म्हणजे मी सांगतोय तो विषय, पाठीमाग आवाज येतोय का?
प्रत्येक गोष्ट आपण नाना बरं बोलणार नाही. रिक्षावाला बाबा आहे, आपण बाबा बाबा नंतर नाना पर्यंत जाणार आहे.
विषय काय राहतोय की आपल्या कार्यकारिणीमध्ये 13 जणांची कार्यकारिणी आहे. तुम्हाला पाठीमाग थोडस समजून घेण्याच्या दृष्टीनं आपली कार्यकारिणी जी आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि कार्यकारिणी सदस्य अशी 11 जणांची कार्यकारिणी बॉडी आहे. संघटना म्हणून बारामती शहर व तालुका ऑटो रिक्षा महासंघ या नावाने या किरी आतमध्ये.
नाव घ्या, नाव नाव लिहून.
तर त्या कार्यकारिणीमध्ये आता जे काही कार्यकारिणी सदस्य आहेत ते काही अकार्यक्षम म्हणायचं नाही मला त्यांना, पण आपल्याला वेळ देत नाही संघटनेसाठी. तर त्यांच्यामध्ये बदल करून ज्याला काम करायची इच्छा आहे ते होतकरू लोकांना त्याच्यामध्ये सहभाग करून घ्यायचा, हा माझा विषय आहे. तुम्हाला सगळ्याला मान्य आहे का? हा जसा आवाज आला तसा आत्ता आवाज आला. मी तुम्हाला समजलं नाही तर विचारा की आपल्याला नेमकं काय म्हणायचंय. मला जर समजलं नाही, तुम्ही निष्कारण हा म्हणाल तर घोटाळा नको. समजलं? जे कार्यकारिणीमध्ये अकार्यक्षम आपल्याला त्यांना म्हणायचं नाहीये, त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे त्यांना संघटनेला वेळ द्यायचा नाहीये, म्हणून त्यांना विनंती करून त्यांचे राजीनामे घेऊ. तुम्हा लोकांच्या पैकी ज्या लोकांना काम करायचं, संघटनेची आवड आहे, त्या संघटनेचं काम करताना स्वतः खिशातनं 2-5 रुपये खर्च होतात, स्वतःचा वेळ द्यावा लागतो, स्वतःची रिक्षा थांबवून चार आपले जे काही 53 थांबे तिथे जाऊन आपल्या बांधवांच्या पर्यंत आपल्याला काय उपक्रम करायणार आहे, आपण आपल्या संघटनेच्या वतीनं काय मिटिंग आहे, हे सगळं पोहोचवण्याची जबाबदारी हे करावी लागते. तर त्यामुळं त्या कार्यकारिणी सदस्याचं जबाबदारी म्हणून आज आपण हे मिटिंग झाल्यानंतर एक असे 5-7 नावं तुम्ही सुचवा, ती आपण नावं घेऊ, कोणाला रिप्लेस कोण कसं होणार आहे ते आपण सर्वांच्या मताने ठरवणार आहे. हा काही एकटा नाना सातव नाही, एकटा दादा शिंदे नाही, एकटा सूरज नाही, कुणी एकटा नाही. आपण हा निर्णय काय करणार आहे, सामूहिक घेणार आहे. म्हणजे उद्या तुम्हाला म्हटलं तर आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, एकट्याने निर्णय घेतला असं होणार नाही.
नाही.
त्यामुळे 2 नंबरचा तो मुद्दा सगळ्याला मान्य आहे.
मान्य मान्य.
आता 3 नंबरचा मुद्दा. आता 3 नंबरचा मुद्दा अशा काही नाजूक वळणावरती तो मुद्दा आहे. तर तो नाजूक वळण म्हणजे मला अशा अर्थानं म्हणायचं की काही आपल्याच बांधवांचे जे काही ड्रेस कोड आहेत आपल्याला दिलेली, तर त्याच्या ड्रेस कोड बद्दलचा एक नागरिकांच्या मधून पोलीस प्रशासन असेल किंवा RTO असेल की आपल्याला तो गणवेश जो आहे व्हाईट किंवा खाकी हा घालण्याबद्दल आपल्याला आता बरेचसे जण घालतात पण बरेचसे जण घालत नाही. तर तो एक आपल्याला सगळ्यांच्याकडून एक प्रामाणिकपणानं संघटना म्हणून जर आपल्याला काम करायचं म्हटलं तर आपल्याला ते करणं शक्य आहे का?
हो. खाकीच्या ऐवजी दुसरं असतं तर चालेल का?
व्हाईट आणि खाकी
खाकी नाहीच पाहिजे माझ्या हिशोबाने.
पांढरा दिला ना,
जे काही लायसन परमिटच्या नियोजनाच्या हिशोबाने तो काहीतरी
परमिट होल्डरला व्हाईट राहते,
म्हणजे परमिट होल्डर आहे त्याला पांढरा आहे,
तुम्ही परमिट होल्डर आहात का?
नाही,
हा, मग परमिट होल्डर म्हणजे ऐका ऐका सुरेश, ह्याच्यामध्ये आपल्या बांधवांच्या जे आपण परमिट होल्डरला काय लागतं किंवा काय आहे, आपण कुठला ड्रेस घालायचा आहे ह्याच्यापासूनची सांगायची गरज असेल तर तशाही पद्धतीचा आपण सेमिनार घेऊ.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही सांगू शकता RTO ऑफिसला की खाकीच्या ऐवजी दुसरं कोड घ्या.
ऐक ना, तो शासनाचा निर्णय आहे.
शासनाचं काय पण सरकारी नाही ना खाकी, सरकारी नाही आमचं.
पांढरा वापरा ना.
परमिट होल्डरला दोन ड्रेस वापरायचे परमिशन, खाकी सुद्धा चालतो आणि व्हाईट सुद्धा चालतो. फक्त जर परमिट
त्याला ते खराब होऊ नये म्हणून लोक
एक मिनिट
माझं काय म्हणणं आहे,
एक मिनिट एक मिनिट, ऐक ना, आपापसात बोलू नका. त्यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आपण ऐका ना, आपण आहे ना शासनाला पत्रव्यवहार करावा लागेल थ्रू आपल्या बारामती RTO की बाबा आम्हाला खाकी आणि व्हाईट सफेद गणवेश आम्हाला दिलेला आहे परमिट होल्डर आणि रिक्षा ड्रायव्हरला, तर ह्याच्यामध्ये आम्हाला बदल करून ते किंवा त्याच्यामध्ये हे ठेवून हे पण ऍड करावं म्हणून आपण एक प्रस्ताव पाठवू शकतो. तो मंजूर होईल नाही होईल आपण त्या अजितदादा थ्रू पाठवू परिवहन विभाग.
तिसरं दिलं की गुलाबी जॅकेट.
ते ठीक आहे, त्यामुळे हे दोन
दोन ड्रेस आहेत, दोन ड्रेस आहेत.
दोन ड्रेस आहेत, त्यामुळे आता तरी आपल्याला ते कंपल्सरी. आपण संघटनेच्या वतीने एक सर्क्युलर काढू, जसं आपल्याला आज मिटिंगला बोलवण्याचं सर्क्युलर आलं होतं. आपापसात बोलू नका, आपापसात बोलू नका.
Mike mike.
बघ चालू तुला येते का बघ.
बघा बघा.
तर आपल्याला गणवेशाबाबतचे एक संघटनेच्या वतीने परिपत्रक काढू. कार्यकारिणी बदल झाला की संघटनेचा आपण बँक खाता आपण बँक ऑफ बडोदामध्ये उद्याच काढू. आपण हे सगळ्यांच्या विचाराने बँक ऑफ बडोदा का विचार करतोय, शहरामध्ये आहे, सुभाष चौकात आहे, ते साहेब लोक ओळखीचे आहेत, आपल्याला पटकन काय आपल्याला लागलं तर मदत करतात. सभासद नाही, मी हळूच बोलतो, मी हळू बोलतो, असं मध्ये अजून बंद पडायचं आपल्याला काय माहिती नाही. बस, तुम्हाला ऐकायला येत आहे. मी काय खाली धरलं की आवाज कमी. पाठीमागच्याला येतो ना मग. तर बँक अकाउंट उघडायचं, गणवेशाच्या बाबतीतला मुद्दा महत्वाचा सांगितला. आता पुढचा विषय अजून एक जिव्हाळ्याचा असा विषय आहे की आपल्या एरियामध्ये, बारामती तालुका किंवा शहरामध्ये की ज्या रिक्षांना परवानगी नाही असे पण आपले काही रिक्षा बांधव तिथं व्यवसाय करतात. आता ते पण आपलेच आहेत, तो कोणाच तरी भाऊ आहे, तो कोणाच तरी काका आहे, कोणाचे तरी वडील आहेत. हा असा एक जिव्हाळ्याचा प्रश्न. तर त्याच्याबद्दल पण आपल्याला एक प्रामाणिकपणाने निर्णय घ्यावा लागेल की बाबा तुला जर चालवायची गाडी तर त्या कार्यक्षेत्रात तर तू ते वैध गाडी घे आणि चालव, आम्हाला विरोध नाही. तर ह्याच्याबद्दलच्या पण RTOच्या पण तक्रारी आहेत, नागरिकांच्या पण तक्रारी आहेत आणि आपल्या बांधवांच्या पण तक्रारी आहेत. तर ह्याच्याबद्दल आपण काय ठरवायचं, तर हा एक आजच्या चर्चेचा एक विषय आहे. तर हे जे काही MH 14, MH 12 आपल्याकडे अलाउड आहे, बरोबर आहे का?
हो.
तर MH 14च्या गाडीला माझ्या माहितीनुसार अलाउड नाही. काही MH 13 आहे, MH 11 आहे. आता आपल्यापैकी इथं कोणाचे ते आहेत ते का विचारतोय तुम्हाला की हे आपण असा निर्णय घेत असताना सगळ्याला विचारात घेऊन निर्णय घेणार, आपल्या कुणाच्याच, कारण तुम्ही त्याच्यावर कर्ज घेतलेलं असणार आहे, तुमचं कुटुंब त्याच्यावर चालतंय. तर हे माणुसकीच्या भावनेतून ह्या विषयाकडे पण आपण बघणार आहे. म्हणजे असं कुणी आपल्यापैकी कुणी असेल तर त्यांनी गैरसमज करून घेऊ नका की आम्ही असू देत ना, म्हणजे हे जे काय आहे ना, हे तुम्ही अभिमानानं किंवा हे तुम्ही संघटनेला प्रामाणिकपणाने कबूल करताय, तर तुमच्या बरोबर संघटना 100% तुमच्या बरोबर आहे. का राहील? का तर तुम्ही लपवून ठेवत नाही, संघटनेला अंधारात ठेवत नाही आणि तुम्हाला संघटनेबरोबर काम करायचं. हा विषय समोर घेण्यामागचं कारण काय की निर्णय घेताना सामूहिक निर्णय घेऊ की जेणेकरून ती रिक्षा आपल्याला वैध कशी करता येईल, ती रिक्षा चालत असताना त्याला कुणी अडवलं तर त्याला पण प्रोटेक्शन राहील आणि आपल्या संपूर्ण रिक्षा जे काही आपले चालक आणि मालक आहेत त्याच्यामध्ये एक राहील किंवा संघटना ह्याच्याबरोबर आहे प्रामाणिकपणे. तर हा एक महत्वाचा विषय, त्याच्याबद्दल आपण चर्चा नंतर करू, मी तुम्हाला सांगतो. अजून एक महत्वाचा विषय की आपल्या रिक्षाचे पेपर रिलेटेडचा मुद्दा, म्हणजे आपल्या गाडीचं फिटनेस, इन्शुरन्स, ही जी काही आता 25 गाड्यांचं काहीतरी सामूहिक आता मागच्या एक 15 दिवसापूर्वी फिटनेसचा कॅम्प आपल्याला संघटनेच्या लेटर पॅडवरती आपण त्या गाड्यांचे नंबर दिले आणि ते करून पण झाले. एक दोन फिटनेस राहिले तर ते पुढच्या सोमवारी वगैरे आपल्याला मिळतील. तर ते पण आपण लवकरच त्या तुम्ही स्वतःच्या समूहामध्ये असाल तर तुमची गाडी ऑनलाईन दिसते आता. तर ह्याचा फायदा, हे गट पासिंगचा किंवा समूह पासिंगचा फायदा काय होतोय की तुम्हाला फक्त शासकीय फी भरूनच तुमची गाडीची फिटनेस होतोय. आणि हे तुमच्या शासकीय काय बोलताय का रे?
नाही, फॅनचा आवाज आहे ना. फॅनचा आवाज आहे.
तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचे जे काही एजंटला पैसे जातात ते तुमचे ते पैसे वाचतायत. अजून दुसरा फायदा, आपल्याला जो इन्शुरन्स करतो आपण, ते इन्शुरन्स जी व्यक्तीकडून करतोय, तुम्ही वैयक्तिक इन्शुरन्स घ्यायला गेला तर कमीत कमी 7,000 6,000 काहीतरी किंमत आहे. हं? नाही, तुम्ही समूहात केला म्हणून तुमचा तुम्ही गटामध्ये केल्यामुळे तुम्हाला 5 मिळाला असेल.
आता आपण पास केला. आता पास केला. आता पास केला. नाही तर
त्याच सगळ्या म्हणजे तुम्ही 8,000चा वैयक्तिक घेतला तरी तुम्हाला तेच बेनिफिट इन्शुरन्स कंपनीकडून, आणि समूहामध्ये घेतल्यामुळं आपण अशी विनंती करतो 5,000, 3,000 रुपये कोणाचे वाचताय? बघा, म्हणजे अजून 4,200 वर झालाय. तर निम्म 50%चा हा तुमचा फायदा आहे.
Third party, third party, third party आणि फुल पार्टी 5,000.
5,000 रुपयाचा करा, थर्ड पार्टी करू नका.
थर्ड करू नका.
हे 800 रुपयासाठी तर तो एक आपल्याला फायदा आहे संघटनेच्या, आपल्या एकत्र आपण सगळे काम करतो त्याच्यात.
नाही, असू त्याचे हे चार्जिंग आहे. तर हा एक विषय आहे. आणि हे पासिंग करत असताना, समूह पासिंग करत असताना आपण त्या रिक्षा बांधवांच्याकडनं 200 रुपये घेत होतो. ते 200 रुपये आपण एफडी करणार आहे. आपण ती काही चहा पाणी नाश्त्यासाठी, किशोर म्हणत होता की आपण त्या ज्यावेळेला आपण एखादा कार्यक्रम करतोय असा, तर त्यामध्ये जी काही खर्च होतो तर त्याला चहा पाण्यासाठी ते पैसे वापरू. पण मी त्याला काय म्हटलं की तो चहा पाण्याचा खर्च आपण करत जाऊ आणि ते पैसे आपण जे काही 200 रुपये ते पर हेड वाचतील ते आपण एफडी करू. अशा हळूहळू हळू आता 25 रिक्षा आपल्या पासिंग झाल्या तर आपले 5,000 रुपये होतील, तर ते आपण जमा करू. म्हणजे थेंबे थेंबे तळे असं म्हणतो ना आपण, तशा प्रकारचं एक. तर ही जी भूमिका आहे समूह किंवा गटाने पासिंग करण्याची, तर ह्याच्यामध्ये बरेचसे जण पुढे येत नाहीयेत. ह्याचा तुमच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये अजून एक फायदा तुम्हाला सांगू, 2 महिने तुम्ही आधी रिक्षा पासिंग करू शकता. तुम्हाला हा नियम माहिती का सगळ्यांना?
नाही.
नसेल नियम माहिती तर सांगतो तुम्हाला. त्याचा फायदा काय होतो की तुम्हाला इन्शुरन्ससाठी जे काही 4,000 5,000 आपण जे काही आता भरावे लागत नाही, तुमची गाडीचे फिटनेससाठीचं जी काही किरकोळ फी असते ती आता भरायला लागते, तुमची गाडी पासिंग होऊन जाते आणि 1 महिना आधी तुम्हाला फिटनेस मिळतं. 2 महिने फिटनेस आधी मिळत नाही तुम्हाला. 30 दिवस राहिले की फिटनेस जनरेट होतो आणि पुढच्या ज्यावेळेला आपला इन्शुरन्स संपणार आहे त्यावेळी फक्त इन्शुरन्सच करायला लागतो तुम्हाला. तर ही जी काही सुविधा आहेत ना, ह्या सुविधा संघटनेच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचल्या जात आहेत, पण तुम्ही त्याचा फायदा घेत नाही. म्हणजे आपण 10,000 आपल्याला
मला बोलायचं, आपल्या ऑफिसमध्ये कसब्यामध्ये मीटरवर आला, मीटर प्लेट 1500 2000 रुपये बाहेर त्याला दिले, 1 रुपया कमी नाही. चहा घ्यायचा का काका म्हणले, नको म्हणले, काम करू द्या. काम केले, माझा मीटर फेल गेला. नशिबाने माझे स्टाफ चांगले होते, तिथं 25चा पडला आरटीओला.
बरं, म्हणजे तो जो काही आता हे तुम्ही आता सांगितलं बरं झालं, म्हणजे जे संघटनेच्या वतीनं जे काही सुविधा देण्याचा जो प्रयत्न केला जातोय पण त्याच्यामध्ये आपला रिक्षा बांधव फसला जातोय, हे संघटनेच्या निदर्शनास आणून देण्याची काम त्या सदस्याची आहे. आपण त्या सदस्याला आपल्या आरोप करतोय, हा बिलकुल त्याला पण माहिती की ही सेवा म्हणून चालू आहे, त्या ह्याच्यातून त्याला काही पाठीमागच्या दाराने कुठल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या खिशात काही पैसे जाणार नाहीयेत, हे पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो. पण हे घडले हे बरं झालं, आता निदर्शनास आणून दिलं. पुढच्या वेळेला ती व्यक्ती पासिंगसाठी आपण मीटर पासिंगसाठी आपण घेऊन आलो तर त्याला हे सगळ्या आपण गोष्टी सांगू. त्या पासिंगच्या रिलेटेड आपण आता इथं जे आपल्याकडे जवळजवळ आपण 100 जण आहेत सभागृहात उपस्थित, तर ह्याच्यापैकी किती जणांच्या गाड्यांचे फिटनेस पेंडिंग आहे? प्रामाणिकपणाने हात वर करा.
एक आपण गृहीत धरू, एक 10 जणांचे तरी आता, 10 जणांचे तरी आता आपल्या गाड्यांचे फिटनेस पेंडिंग आहे. तर तुम्हाला दादा आहे, किशोर आहे, अशोक आहे आणि अजून काही चार जण आपण ठरवून घेऊ. आता इन्शुरन्ससाठी जे आपल्याला 5,000 देतोय त्याच्याकडे जाऊ, तो इन्शुरन्स करून घ्या. तिथं आपला कौशल गांधी म्हणून आपला एक RTO मध्ये काम करणारा, म्हणजे आपल्या वेगवेगळ्या गाड्या फिटनेस करून देतो, टॅक्स भरून देतो. त्यांनी आपल्या संघटनेसाठी तो म्हटला की माझ्याकडे यायचं, रिक्षा संघटनेचं नाव सांगायचं.
MH 12 चालेल का?
हा, MH 12 चालते.
चालेल.
MH 12 चालते, बरोबर ना किशोर?
पण आपल्या इथलं पाहिजे तो. आपल्या इथला तो स्थानिक पाहिजे.
ऍड्रेस आपल्याकडचा पाहिजे.
ऐक ना.
ऍड्रेस इथला पाहिजे आधार कार्डवरचा.
नाही, तो जो काही आहे ना अशा काही गोष्टी, तर त्याला आता RTOनी ऑल ओव्हर कुठं पासिंग करायचं काही अलाव केलेलं आहे, तर तो वेगळा पार्ट आहे, तर ती सुद्धा चालेल चालेल. म्हणजे आपण माहिती घेऊ, नाही तर तो थोडीच काही म्हणला तुम्ही आता जा करूनच द्या मला, पुण्यात करून देऊ ना. तर
आपल्या स्टॉपला चालते का बारामती कुठं पण स्टॉपला MH
MH 12ची गाडी ना.
MH 12ची गाडी, MH 12ची गाडी.
जिल्हा परमिट आहे.
बरोबर.
नाही नाही नाही, आपल्याकडे काय झालेलं आहे, MH 12 42 हे आपल्याकडं बारामती इंदापूर दौंडला आपण RTO साहेबांशी बोलल्यानंतरच हे म्हणायची हिंमत करतो. वाटलं तर तुम्ही लोकांची शंका म्हणून उद्या परत RTO साहेबांशी एकदा कन्फर्म करू. MH 14 नाही चालत.
MH 17ची गाडी, 11ची गाडी, 12ची 14ची गाडी, 15ची गाडी.
11 ऐक ना, 11, हे जे आहेत ना त्याच्या वेगवेगळे
आता पुढे कसं काय बोला नाही अजिबात, सगळी मुगाची आमची कावलं नाही.
ऐक ना, आपण तो विषय शेवटी ठेवलाय मुद्दामून. जे काही डिस्कशनचे पार्ट आहेत ना, आपल्याला 11, 13, 14 बरेचसे वेगवेगळे.
असं असं तुम्ही जातो पुण्याला धंदा करायला, मला काय नाही पुण्यात सगळं मला माहिती. गाडी कुठे आहे? असं तर मला वाटतं
त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आणलं पाहिजे, MH 12ची गाडी नाही चालली.
ऐक ना, आपल्याला जे विषयाची चर्चा करायची, जे विषयाची चर्चा नाही करायची ते एक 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 विषय आधी घेऊ ना.
आता हे विषय घेतला पाहिजे.
हो ना ना, असं एक पत्र.
150 रुपयामध्ये आलो होतो पेन्सिल चौकामध्ये भवानीला, सोमवारचं भाडं श्रावण. तिथून मला 5 लोक भेटली. मला ओव्हरटेक केलं गाडी, ती बजाजची गाडी असल्यामुळे त्यांनी ओव्हरटेक बरोबर केलं, पण मला पिकअप थोडा कमी होता, तर त्याला साईड दिली मी पुन्हा असल्यामुळे, जाऊ दे पुण्याची गाडी बारामती आगाव पन्नास करायला दिली साईड. त्यांनी पुढची 5 सीट घेतली, 100चा माझा बोनाफाईड गेला, भवानी 250ची झाली असती माझी.
मी जे सांगताय ना तो विषय जे आहे चर्चा करून ठरवायचे.
त्या गाडीने बोनाफाईड उचलला ना माझा
आणि आपण आता ते
गाडी क्लिअर असून काय उपयोग आहे?
डिझेल आहे की का तुझी पेट्रोल गाडीला हो रे?
तुमची
डिझेल तुझ्याकडे कुठले? आपण डिझेल
पाच
मला काय म्हणायचंय, बारामती तालुका तिथं परमिट दिलेले, पुणे जिल्ह्याच्या गाड्या, प्रायव्हेट गाड्या आणताना इथं परमिट धंदा करताना म्हणलं बाकीच्या रिक्षावाल्यांनी काय करतात?
बाबा, बाबा.
पुण्यातली गाडी इथं नाही झाली पाहिजे.
ऐका, माझा मुद्दा काय आहे, तुम्ही नीट समजून घ्या. आपल्याला त्या विषयावरती काय निर्णय घ्यायचा हे ठोस आपण ठरवणार आहे. तुम्ही माझा मुद्दा फक्त समजून घ्या. तुमच्या अडचणी मला, मी का तुम्हाला विचारतोय, तो आपल्यातलाच एक जण आहे का नाही?